पॅन्थर रिपब्लिकन पार्टी जिल्हाध्यक्ष संदीप उत्तमराव खरात प्रभाग क्रमांक सोळा एस सी प्रभागातून उतरणार मनपा निवडणुकीच्या मैदानात. आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असून प्रभाग क्रमांक सोळा एस सी प्रवर्गातून पॅन्थर रिपब्लिकन पार्टी जिल्हाध्यक्ष संदीप खैरनार खरात मराय मैदानात उतरणार आहेत. सोळा प्रभागातील जनता, मित्रमंडळी त्यांच्या मागणीवरून संदीप खरात मैदानात उतरणार आहेत. आज दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता संदीप खरात यांनी प्रभाग क्रमांक सोळा मधून निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली आहे.
सोळामधून आपण मैदानात आहात, काय सांगणार?
प्रभाग क्रमांक सोळामध्ये माझं भरपूर मित्रमंडळ आहे, तिथं माझं बरंच काम आहे. तिथलच्या भरपूर अ, मित्रमंडळींनी, तिथलच्या रहिवासींनी, तिथलच्या मतदार बंधू भगिनींनी माझ्यासोबत संपर्क केला आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा तुमच्यासारखा उमेदवार आमच्या वार्डामध्ये पाहिजे आहे. त्याच्यामुळं मी प्रभाग क्रमांक सोळामधून एस सी पुरुषमधून मी इच्छुक आहे.